अपनी बात आजाद भारत के साथ।
वर्धा विदर्भच्या आरोग्य सेवेसाठी भीम आर्मीच्या आंदोलनाची आंदोलनापूर्वीच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी घेतली स्वयं दखल. आरोग्य सेवेसाठी महाराष्ट्र अध्यक्ष सीतारामजी गंगावणे यांच्या मार्गदर्शनात विदर्भ प्रमुख अंकुश कोचे, नागपूर जिल्हा अध्यक्ष गणेशभाऊ चाचेकर यांच्या नेतृत्वात तथाजी भाऊ फाउंडेशन द्वारा व यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर विदर्भातील जिल्ह्यामधून वारंवार निवेदन दिले असता शासनाने दखल न घेतल्यामुळे नाईलाजास्तव अकरा बारा दोन हजार तेवीसला भीम आर्मी विदर्भ प्रमुख अंकुश कोचे द्वारा आमरण उपोषण नागपूर यशवंत स्टेडियमला करण्यात येत होते. परंतु आंदोलनापूर्वीच दिनांक दहा बारा दोन हजार तेवीसला रात्री सात वाजता स्वयं उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी जाणीवपूर्वक दखल घेऊन आरोग्यविषयी सविस्तर पंधरा ते तीस मिनिट चर्चा केली. सचिव ते मंत्री महोदय यांना त्वरित कळवले आणि विश्वासात घेऊन तुम्ही आमरण उपोषण नको करा, निसंकोचित होऊन विश्वास करा असे आश्वासन दिले व तात्काळ दखल घेत उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या पूर्ण विश्वासाने सर्वांच्या संमतीने आंदोलन मागे घेण्यात आले आणि भीम आर्मीच्या मागण्यांना दणदणीत यश प्राप्त झाले. आंदोलनात सहकार्य नागपूर जिल्हा उपाध्यक्ष नंदेशभाऊ वाघमारे, अध्यक्ष मोहकर सागरभाऊ टाके, शाहरुख सय्यद अली उपस्थित होते. सदर प्रमुख मागण्या: वर्धा जिल्हा पुलगाव ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय करण्यात यावे. विदर्भातील ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर कर्मचारी मनुष्यबळ त्वरित पूर्ण करावे. नागपूर येथील ग्रामीण रुग्णालय यांची दुर्गंधी व्यवस्था सुधारणा द्यावे. ग्रामीण भागात चोवीस तास मेडिकल सेवा देण्यात यावे. रुग्णालयात नसलेली औषधे आणि उपकरणे त्वरित शासनाने देण्यात यावे. बुट्टीबोरी येथे पन्नास बेडची उप जिल्हा ग्रामीण रुग्णालय मंजूर असून शासनाच्या निष्काळजीपणामुळे बुट्टीबोरी रहिवाशांचे आरोग्यविषयी बेहाल, त्वरित उपजिल्हा रुग्णालयाचे बांधकाम करण्यात यावे अशी मागणी भीम आर्मी वतीने केली. Azad Bharat news twenty four Vidarbha chief bureau Santosh Deshmukh, Wardha.
बने रहे हमारे साथ और देखते रहिए Azad Bharat News चौबीस।